नमस्कार, जय भीम. तर मी आलेलो आहे सध्या आम पार्टीच्या ऑफिसमध्ये. आज यांचा इंटरव्ह्यू आपण घेऊ. सिद्धार्थ कॉलनीच्या हायवेला यांचं ऑफिस आहे आपल्या सर्व्हिस रोडला. तर मी आलो आहे त्यांना यांच्या एक मुलाखताला. तर हे यांचं ऑफिस आहे आणि ह्या मॅडम आहेत, ठीक आहे, दीक्षा दीपक सोनवणे. ओके, तर आपण यांना आता भेट घेऊ त्यांची आपण. नमस्कार मॅडम, जय भीम. जय भीम, जय भीम. तर परिचय मॅडम, की मला माझा परिचय पहिला देतो मी. माझं नाव विकी गायकवाड आहे. मी सिद्धार्थ कॉलनीचा रहिवासी आहे. राहायला मी अजिंठा सेवंट आणि अजिंक्यमध्ये राहतो. आणि सध्या मी तुम्हाला इथे भेटायला कारण हा असा आहे की मी सिद्धार्थ कॉलनीत जे पण उमेदवार उभे आहेत ना, ते कोणत्याही पार्टीचे असो किंवा कोणत्याही अपक्ष असो, काही असो, त्यांची छोटीशी एक मुलाखत घेतो. थोडे दोन तीन प्रश्न आमचे आहेत तरुण वर्गाचे. माझ्या मित्रांची मला बोलले की तू जाऊन सगळ्यांना भेट, एक ब्लॉग बनव किंवा इंटरव्ह्यू घे. तर त्या संदर्भात मी आलो आहे. तर तुम्हाला मी सगळ्यात पहिलं अभिनंदन करतो, तुम्ही उभे राहिलात आणि आज मला नवीन चॅलेंज तो एक लेडीज स्वतः एक आम पार्टीच्या मध्ये उभं राहून काहीतरी नवीन बदल करायला ठरवतो. तर माझा तुम्हाला काही प्रश्न तुम्हाला विचारतो मी, मला चालेल ना? ठीक आहे, तर आपण सुरुवात करूया. ठीक आहे, तर मग सुरुवात करतो मी. माझा पहिला प्रश्न तुम्हाला मॅडम हा आहे, जो की सर्वांनाच मी विचारतो. प्रश्न माझा असा आहे की खूप वर्ष आले, 1997मध्ये सगळ्यात पहिला आपल्या इकडे उमेदवार आला होता निवडून, राजू गांगोडे, हे सगळ्यांना माहितीच आहे. मग त्याच्यानंतर आजपर्यंत कोणता उमेदवार आला नाही आहे, बरोबर? तर त्या संदर्भामध्ये, त्या सगळ्या वाटचालीमध्ये तुम्ही असा अचानक निर्णय का घेतला, कशामुळे घेतला की तुम्ही एक निवडणूक लढू शकता आणि जिंकू शकता किंवा मला उभं राहायची गरज आहे आता? मला ह्याच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या पाहिजे.
जय भीम सर्वांना, सविनय जय भीम. कारण असं आहे की जेव्हा मी 2013 पासून जेव्हा लग्न होऊन मी इकडे मुंबईला आले, तेव्हापासून मी व्यवस्था खूप भयंकर व्यवस्था मी इथं बघत आहे सिद्धार्थ कॉलनीमध्ये, की कुठली गोष्टीची सोय नाही आहे.
बरोबर बरोबर
मी एक वकील असून, मी एक वकील आहे, माझा सगळं वकिलाचे पैसा मी सोडून मी सेवाच करण्यासाठी उतरलेली आहे.
अरे वा.
मी का नगरसेवक घेऊन की पैसा कमवण्यासाठी नाही उतरली आहे, मी जनतेची सेवा, कारण की जनतेला काही भेटतच नाही आजपर्यंत.
बरोबर
मी बघितलेलं आहे आपली व्यवस्था कशी आहे, संडास बाथरूमची सोय नाही आहे लेडीज लोकांना, लेडीज लोकांना रस्त्याची सोय नाही, परत लेडीज लोकांना कुठल्या बसची मोफताची सोय नाही कुठं जायला.
बरोबर.
तर अशी खूप काही समस्या आहेत. ती समस्या बघून मलाही खूप खंत वाटला, अरे मी पण एक लेडीज आहे, ह्या लेडीजची अशी समस्या आहे तर मी का ना केली पाहिजे यांची समस्या.
बरोबर.
मग मी समाजसेवा करण्यासाठी उतरलेली आहे. मी काय कुठली पद किंवा राजकारण खेळण्यासाठी मी उतरलेली नाहीये.
वा, उत्तर आहे, चांगलं उत्तर भेटलेलं आहे मला.
हा माझा प्रश्न आहे. धन्यवाद.
तर आवडलं मला हा उत्तर ऐकून, तर मी म्हणजे मला चांगलं वाटलं ऐकून. तर ठीक आहे, त्याच्यासाठी मला मी परत एकदा खूप शुभेच्छा की तुमची वाटचाली सगळं काही चांगलं हो आणि तुम्ही निवडून यावा, हीच माझी पण इच्छा आहे. म्हणजे सर्वांची इच्छा असेल आहे, पण प्रश्न आता आपला तिकडे नाहीये.
धन्यवाद. धन्यवाद.
माझ्या इच्छेने गाऊ शकत नाहीये.
बरोबर.
इच्छा मी सगळ्यांना हेच बोलतो, माझी इच्छा आहे, तुम्ही पण या, अजून पण या. पण प्रश्न आपल्या सिद्धार्थ कॉलनीचा आहे.
हं.
सिद्धार्थ कॉलनीनी मिळून तुम्हाला असा दुसरा प्रश्न असा आहे की सिद्धार्थ कॉलनीचे लोक तुम्हाला आता काही लोक ओळखत असतील, काही लोक नसतील पण ओळखत. जे लोक तुम्हाला ओळखत नाही त्या लोकांनी तुम्हाला वोट देण्यासाठी किंवा तुम्हाला वोट देतील अशी कोणती अपेक्षा आहे की तुम्हाला वोट देतील, असं काय तुम्ही केले पहिलं काम किंवा काय नाही, किंवा कोणता कॉन्फिडन्स आहे किंवा काय, ते तुम्हाला आता थोडंसं थोडक्यात सांगताल का?
बघा, मी समाजसेवा करत करत पक्षामध्ये उतरलेली आहे. मी पहिल्यांदा 2021 पासून ते 2025 पर्यंत मी काम करत आहे पक्षाचं.
बरोबर.
तर पक्षाचं एकच आहे की बदलाव.
बरोबर.
बदलाव पाहिजे इथं.
सही बात.
जसं शिक्षण, पाणी मोफत, वीज मोफत, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही जनतापर्यंत पोचवलेल्या आहेत.
बरोबर.
तर आता आमचे मायबापच आहेत की त्यांची मुलगी, त्यांची बहीण, की त्यांना काय करायचं आहे ते.
बरोबर.
त्यांची बहीण त्यांच्या दारापर्यंत दरवाजा ठोकत आहे की बाबा तुम्ही आम्हाला एक संधी द्या की आम्ही हे निवडून आले की हे हे विजन आम्ही करणार आहे, त्या विजनवर मी हे लढत आहे सर.
बरोबर. बरं.
तर आता सगळे मायबाप माझे एक बहीण म्हणून, एक मुलगी म्हणून मला मतदान करावं.
अच्छा. बरं बरं. तर चांगले मत हे पण तुमचं चांगलं बोलणं होतं, हे पण आवडलं. तर सर्वात पहिलं तुम्हाला मी प्रश्न तो विचारायला होता, तुमचा परिचय मी नाही घेतला, तुम्ही राहायला कुठे, सिद्धार्थ कॉलनीचे तुम्ही मुख्य रहिवासी आहेत का नाही, हे पण लोकांना कळू द्या, म्हणजे ते लोक तुम्हाला जाणतील आणि ओळखतील नक्की ना.
अच्छा.
तर ते सांगा आता. शेवटचा प्रश्न.
हा सर, मग मी इथं सिद्धार्थ कॉलनी सिद्धोधर नगरमध्ये राहते. माझी ओळख, माझा व्यवसाय वकिलाची पेशा आहे.
ओके.
मी वकिलाची राजीनामा देऊन समाजसेवा करत आहे आणि प्लस समाजसेवा सेवा करत मला आवडही आहे प्रत्येक गोष्टीचा.
बरोबर.
आणि प्लस म्हणलं तर मी इथून 2021 पासून आम आदमी पक्षामध्ये काम करत आहे ॲज अ वॉर्ड अध्यक्ष म्हणून, आणि तेव्हापासून सगळ्या गोष्टीची मला आवड आहे.
बरं. ओके ओके, चांगली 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 गोष्ट आहे. मॅडमचं म्हणणं हे आहे की एक वकील असताना सुद्धा त्या वकिलाचा राजीनामा देऊन मी आम आदमी पार्टीमध्ये सहकार्य करत आहे माझं 2021 पासून. तर त्या सगळं सोडून ते आपलं काम करतात आणि आपल्याला सपोर्ट करणार आहे, काहीतरी नवीन बदलाव करणार आहे. आणि मुख्य करून मुख्यतः कारण आहे की हे की लेडीजसाठी, लेडीजचे त्यांनी जे बघितले जे हाल, जे सगळं काय काय त्यांना नाही भेटत आहे, ते सगळं मिळवून देण्यासाठी त्यांचे हक्क, त्यांचा रोजगार असो किंवा काय असो, आपल्या इकडचे काय परिसराचं शौचालय वगैरे काही सगळं त्यांनी मांडलं, ते सगळं त्यांना बदलाव करायचा आहे, त्यांना त्यांचा हक्क मिळवून द्यायचा आहे. तर हे त्यांचं आहे. आणि आपला इंटरव्ह्यू संपलेला आहे. आपल्याला आपले 300 प्रश्नांचे उत्तर भेटलेत. तर नमस्कार, जय भीम. आणि आम पार्टीचे हे कॅन्डिडेट आहेत दीक्षा दीपक सोनवणे. तर यांना ज्यांना पण वाटते व्हिडिओ बघून किंवा काही यांचं पर्सनली काम बघून त्यांचं व्यक्तिमत्व आवडते, त्यांनी यांना सपोर्ट करा, हे सगळ्यांना मी कळवतो. धन्यवाद मॅडम. जय भीम.